विलास पंडित मेहेकरीकर प्रस्तुत करीत आहेत ठसकेबाज वेबसिरीज 25% पुढारी 100% उधारी.
अय, काय करते?
काय करते? इतक्या वेळची तुम्हाला आवाज देऊ राहिले, मला एवढा जोरात दरवाजा लागला. हा, तुम्हाला आवाज देऊ राहिले, तुम्हाला ऐकू ना?
अरे मग कपडे दे सापडून.
मला नाही माहित तुमचे कपडे पाहत बसा. तुमचे कपडे काय मी सापडत बसू काय? कुठे बी टाकून देतात असं कपाटात घ्या. इथं हात दुखू राहिला.
अरे ते आमदार येणार आहे, कपडे सापडून दे. तो तेच चाललंय सकाळपासून. मी कपडे हिंडतोय बघतोय तर ते एकच शर्ट सापडाना. इस्त्री करून ठेवलं होतं मी.
तुम्हाला काय काम नाही, त्या आमदाराला काही काम नाही, तुम्हाला काही काम नाही. कशाला येऊ राहिले आमदार?
अरे आपल्याला डेअरी देणार इथं म्हणून आता एवढं चाललंय कटेपटे.
हा, आपल्याला
त्यामुळे तुला म्हणतोय दी ते शर्ट सापडून.
घ्या तुमच्या हाताने, माझा हात दुखू राहिला. इतक्या वेळची आवाज
अरे तो हाताचं झालं का? काही काम सांगितलं का तो हात दुखन पाय दुखन, काम कोणतं पूर्णच करणार नाही तू.
तुमच्याच गडबडीत मला दणकन दरवाजा लागला बरं का.
मग काय गडबड केली तू?
तारे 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 बोंबलत राहतात नुसते.
एका काम करीत नाही नीट नाटकन. मग काम दे माहिती शर्ट सापडून उठ.
झेंडूबामची बाटली द्या आणून, नाही तर आयडोकची बाटली तिकडे असेल कुठं.
अरे तू उठ बाबा, दी मला जाऊ दी.
तुम्हाला तुमचे कपडे बी नाही नीट पाहत आहेत का हो? हा, लहान आहे का बरं तुम्ही आता?
अरे इस्त्री करून ठेवलं होतं शर्ट, काय झालं ते शर्ट?
आहे तिथेच कपाटात ठेवलेलं.
ती पोरगी तिकडे तिच्या आईकडे बापाकडे नेऊन घातल्यापासून एका वस्तू मला सापडत नाही.
हा, जस काय तुमचे पोरले तुमचे कपडे जागेवर ठेवले.
चांगली माही नात होती मायापाशी, चांगलं कुठं बी काही पाडलेली वस्तू ती सापडून द्यायची आणायची. तुला लय खपड उचला नाही नका घालू इथं, आता घातली तिकडे नेऊन.
आता मी मग आता तिची शाळा चालू झाली, तिकडे शाळा नको जायला. हा, का इथं ठेवायची तिला?
हा झाली तिची शाळा. दी माहिती तेवढं शर्ट दी सापडून.
जते ठेवले. बाई लय जिंदाड बाबा आहे बाई, ऐकणारच नाही, मला द्यावं लागणार आहे बाई. बिचारा देवा, खाली भेटला वर तर नको भेटू तू.
दे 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 उठ, ते शर्ट दी सापडून.
हात दुख राहिला माते गेला कुणीकडं.
हिला सापडायचंच नाही ते शर्ट लवकर. हा हॅलो,
हॅलो, हा नाना कुठे आहेत? हा या ना लवकर, आमदार साहेब आलेले आहेत.
हा आलो आलो आलो, लगेच 5च मिनिटात आलो. अरे हा आलो आलो, लगेच आलो. झालं ना, आमदाराचा फोन आलता ना. हा
आमदाराचा फोन आला ते येऊन द्या. आमदाराची गोष्ट वेगळी आणि तुमची गोष्ट वेगळी आहे. शर्ट आहे ना, ते शर्टाच्या मागे शर्ट लावलेला होता, तुम्हाला दिसत नाही का? हा,
अरे बाबा, पण मला सापडला नाही म्हणून तुला सांगितलं. लय नेट पडलं काय तुला?
हा, दिसत नाही कपडे कुठे बी जातात ठेवून. चांगला कपडे ठेवलं तुम्ही, काय गरज होती काढून ते शर्टाच्या मागे शर्ट लावायची?
आता दिलंस ना, लय तुला नेट पडलं का? आता जातो ना मी, मग काम आहे, शुभ कार्य आहे, डेअरीचं कार्य आहे आपलं.
हा जा. हा, आओ मग हा, अशा आमदाराने दिल्या डेऱ्या दिल्यावर अशा डेऱ्या डेऱ्या व्हायला असत्या गावभर, नाही नुसतं बोलायला असतंय.
आपल्याला डेअरी येणार आहे बाई, येड्यावानी नाही करा.
हा
अरे माय शब्दाला काय मी गावात काय शब्दाला किंमत नाही का?
हा,
अख्ख्या गावाचं मतदान घडून आणलंय आमदाराला.
आओ ते नुसते हा हाच म्हणत असत्यात आणि गाजर दाखवत असत्यात. तुम्ही असेच आमदार खासदाराच्या भरशावर बसा, तुमचे कोणते काम होत नसत्यात. ते म्हणतात ना काय 25% पुढारी आणि साऱ्या गावात उधारी.
अरे तारे, आपला आवाज लय जबरदस्त आहे. अख्ख्या गावाचं मतदान घडून आणलंय आमदाराला.
हा
उगाच आमदार मग वाट नाही बघत आणि फोन नाही करीत चार चार बाऱ्या.
हा हा हा,
तुला डेअरीच काढून दाखवतो.
काढ पाहते ना मी बी, आमदार तुमचे किती काम करून दाखवतात ते.
हा, तुला डेअरी काढली म्हणजे बासना, डेअरी काढून दाखवली म्हणजे बासना.
हा हा, अहो इलेक्शन आलं ना, इलेक्शन आलं ना मग साऱ्याला गोळा करायचं, गोड गोड बोलायचं आणि काम काढून घ्यायचं असते, बाकी काही नाही.
मला तू हलक्यात न घेऊ तारे, लय जड वजन आहे माझं गावात. हा,
तुम्ही असे येडे, सारं मतदान मी घडून आणलंय म्हणे.
अरे तारे, ते आमदार ताशातला नाही, वा शब्दाला लय पक्का आहे.
हा,
अरे हा नानाला शब्द दिला म्हणजे त्याने दिलाच म्हणून समज. ए तू नको टेन्शन घेऊ बरं, जाऊ दे बरं. चांगल्या कामाला का म्हणून तू येड्यावानी करते रे?
अहो तुमचा आमदार जर शब्दाचा पक्का असता,
तुला काय त्रास आहे का? हा, अरे तिथे मला फोन जाऊ दे ना, मला चांगलं काम होतं ना, देतो ना डेअरी मला, देऊन दे ना, तुला काय करायची?
तुमचा आमदार जर शब्दाचा पक्का असता ना तर गावाचा विकास झाला असता.
हा. अरे वय नाही का
गावाचा विकास नाही, गाव भकास झालाय, भकास.
ग बस, काय बाका झालं? एवढे मोठे रस्ते, एवढं पाणी, एवढ्या टाक्या उगाच आल्यात का? आणि तू म्हणते भाकास झालं भाकास.
हा,
काय जर भाकास झालं?
ते ह्या पावसाळ्यात रस्ते केले ना, दुसऱ्या पावसाळ्यात रस्त्यांचं फार वाटुळच वाटुळ.
हा, काय नाही वाटोळ होत, झाले वाटोळ तर आम्हाला काम नको का मेंबर लोकांना?
हा
हा नाही का तुमचे रस्ते 5 वर्ष फुटणार नाही, चालणार नाही, पाईपलाईन फुटल्या पाहिजे, टाक्या फुटल्या पाहिजे, परत आम्ही दुरुस्त काम गावातले झाले पाहिजे, 5 वर्षात फुटले पाहिजे, पाणी भेटलं पाहिजे, रस्ते आले पाहिजे.
तुमच्याच घरे भरले पाहिजे.
अरे मेंबर लोकांना, सदस्य लोकांना कामं पाहिजेत.
हा
अरे तू नको टेन्शन घेऊ, मी जातो आता आमदाराकडे. तू लय वेळ घालते रे, काय तुझा घे स्वयंपाक करून.
जा जा.
हो काय डोक्याचं भंग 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 करते. जा बरोबर पळ, चल चल तू जा.
आणि येतानी अहो आयोडेक्सची बाटली आणा, माझा हात दुखू राहिला.
अरे तू हा आविडेक्स नाही, झेंडूबाम आणतो, चांगला लावतो तुला, चल.
हा माणूस आहे बाई.
त्याची एक यादी करा आणि माझ्याकडे द्या, मी पाठवतो वरती.
बरं, मी 2-4 दिवसात तुम्हाला यादी बनवतो, तुम्हाला देतो.
काहीच हरकत नाही.
हो आमदार साहेब, राम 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 नाना या, नाना या.
राम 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 राम. या या या. आले हो नाना, नाना आले बरं.
काय उशीर झाला त्याबद्दल सॉरी आमदार साहेब.
काही हरकत नाही, पण आले ना हे महत्वाचं आहे.
हा, आता मला फोनवर सांगितलं तुमच्या पीएनी आमदार साहेबांची धावती भेट आहे.
हां हां, बरोबर बरोबर बरोबर,
आता तुम्हाला भेटल्याशिवाय माझं पोट भरत नाही आणि तात्याला माहित आहे.
अगदी बरोबर आहे. मला पुढील कार्यक्रमात जायचं होतं ना, त्यासाठी मुलं जरा धावती भेट देऊन जावा म्हणूनसाठी मी बोलवलं.
जा.
आणि ते यांचे घरकुल त्यांचं ते
विहिरीला पाणी नाही, पाण्याची अडचण आहे आमच्या.
अहो काय विहिरीला पाणी नाही का?
नाही ना, पाणी.
हरकत नाही ना, दोन टँकर पाठवून देतो,
हो.
दोन.
लगेच पाठवून देतो.
बरं ठीक आहे, ठीक आहे. हो चालेल चालेल, ठीक आहे.
हा, म्हणजे तुमची समस्या निघून जाईल ना.
पाणी हो चालेल ना.
आणि आमदार साहेब आता अडचण काय नाही, पण ते माझ्या डेअरीच
अजून काय कोणाची अडचण आहे का? अहो डेअरीचं तुमचं सँक्शन झालं, तुम्ही कामाला लागा, तुम्ही काहीच हरकत नाही.
असं ना
<laughs> तुम्ही कामाला लागा.
पांडुरंग पावला.
डेअरीचं तुमचं सँक्शन करून टाकले, तुम्ही कामाला लागा लगेच.
म्हणजे तुम्हाला जे आम्ही साथ दिली, वारंवार तुमच्या संग फिरलो हिंडलो, मग ते कामाला आलं.
हा? मग हा बिलकुल.
बघा टेलर
बरं झालं, वा वा
हा.
सगळा एक हाती असलो काम होते,
वा.
होते
तसं एका ठिकाणी राहायचं.
बरोबर.
हा बरं आमदार साहेब मग
हो चालेल चालेल.
नाही नाही, आता मी
आम्ही मतदान यांनाच केलं होतं ना.
हा मग
आमदार साहेब
म्हणून तर या गोष्टी करतो ना मी.
हा.
मला माझ्या माणसाला जपलंच पाहिजे ना.
हो.
आहे आहे.
अगदी बरोबर आहे की नाही?
आणि आमदार साहेब तुम्हाला एक सांगायचं, हे आमच्या गावचे समाजसेवक, यांची समाजसेवा म्हणजे विचारूच नका.
हा हो का? काय बोलतात?
हा, कोणाचं दुःख म्हणू नका, कोणाचं सुख म्हणू नका, सगळ्याला धावून जाणार तात्या करपे.
काय तरी समस्या म्हणजे? बरोबर बरोबर बरोबर.
कोणाच्या घरात साप निघले तर ह्या घरातले साप त्या घरात सोडायचे.
नाही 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 नाही, तसं नका म्हणू.
मग
सेवा आहे ती, घाटात सोडावं लागतात, वनीकरणात सोडावं लागतात.
हा ते घाटात घाटात सोडायचे, घाटात घाटात.
असं नका बोलू हो, त्यांचं म्हणजे समाजसेवक आहेत ते, परंतु लोक काय समाज काय करतो तो विचारच करतो ना तो.
नाही नाही नाही, तसं नाही, तसं नाही.
हा
बरं आता आम्ही एक ठरवलं, आता तुमचा सत्कार घ्या. फुल नाही फुल नाही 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 नाही, तसं नका करू, सत्कार करावं द्या.
नाही आता मी निघतो, मला पुढे कामासाठी जायचंय. अहो अहो सत्कार आहे
सत्कार होणं महत्वाचं आहे.
डाव अहो
अहो तुम्ही मला एवढंच म्हणजे जवळून तुम्ही सगळे मत देता, त्यासाठीच मी आज इथे आमदार आहे ना.
तुम्ही धावती भेट दिली ना आम्हाला, मग आमचा बी फुल ना फुलाची पाकळी ना. हा
बरं बरं, तुमचा खूपच आग्रह आहे म्हणल्यानंतर ते करायलाच पाहिजे.
मग लक्ष राहू द्या.
नक्की नक्की नक्की.
हा
चला ठीक आहे, नक्कीच नक्कीच नक्कीच, का नाही.
तुमच्या हाताने द्या द्यावा आमदार साहेबाकडे द्या.
हो चला, तात्या करपे समाजसेवक पंचकृषीमध्ये
आमदार साहेब तेवढं नानांचं काम करा बरं का डेअरीचं.
नक्की.
हा
हो, डेअरीचं
हा,
डेअरी लय महत्वाची
सँक्शन
ते लय
साहेब,
करून टाकलंय.
महत्वाचं आहे.
डेअरी डेअरी लय महत्वाची.
अहो ते सँक्शन केलंय मी
आणि आमच्या पंचकृषीत पण जरा थोडस लक्ष द्या, आमचे गोरगरीब शेतकऱ्यांकडे बघा.
करपे साहेब, ते मंजूर करून ठेवलंय मी ते. यांनी फक्त कामाला लावायचं, ते काम सुरू करा.
आज होणार होणार,
आता नाना तुम्ही कामाला लागा, आता डेअरीचं काम झालेलं आहे.
तुमची सेवा आमच्या मागे असलो सगळं होणारच सणासण.
हा, गोरगरिबाच्या शेतकऱ्यांना चांगला भाव द्या, भेसळ करू नका फक्त.
आणि 100%. नाही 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 नाही
हा हे पा, जर का मला याची तक्रार आली मग मात्र तुमचं लायसन्स कॅन्सल.
आव बरं आमदार साहेब, आमच्या समस्या तुम्ही मान्य केला हे आम्हाला लय आनंद वाटला.
बरं नक्कीच नक्कीच, का नाही. अहो तुम्ही आमच्यासाठी धडपड करताय, आम्ही का नाही तुमच्यासाठी करायला पाहिजे.
आम्ही सदैव तुमच्या संग राहणार, आम्ही हटत नसतो.
अहो शेवटी अहो मी जे आहे तुमच्यामुळेच आहे ना, मी कोणामुळे आहे?
अहो
बरोबर आहे.
तुमच्यामुळे आहे. आज तुमचे सुद्धा कामं मी केले पाहिजे ना.
करायलाच पाहिजे.
हा मग अहो डेअरी मंजूरच झालेली आहे तुमची, लगेच कामाला लागा तुम्ही, कामाला लागा तुम्ही.
आणि तेवढं डेअरीच उद्या चालू करू ना? ओके ओके, उद्या चालू करतो मग.
काहीच हरकत नाही.
चला, मी निघतो आता, मला पुढील कामासाठी जायचं.
बर बर, चहा पाणी लगेच झाला.
पुढे नको नको नको,
हा
कॉफी घेतली साहेब.
पुढचा कार्यक्रम आहे, मला जायचं तिकडे, त्यामुळे वेळ दिलेली हो, जायचं तिकडे.
हो, बर बर बर, ओके ओके, राम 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 राम.
हो, राम राम. हा, भेटू परत.
या मग आमदार साहेब.
तुम्ही काम लागा कामाला तुम्ही. हा,
हा हा हा. बघा आमदार खासदार बोलेल ना गावात कसे काम होते माहिती आहे ना तात्या? हा टेलर आपला झालं मोठा डेअरीचं काम, आनंद सुखा पांडुरंग पावला रे.
बरोबर बरोबर आहे. आता टेन्शन आहे.
मग तात्या,
गावात पण तसे दुसरे काम चालू द्या.
तात्या तुम्ही आता तुम्हाला आता सत्कार केलाय आमदाराच्या हाताने. हा
नाही नाही, पण अजून जरा काही असेल तर थोडे सांगायचे त्यांच्याकडं.
आता आमदार बोललाय, पुढच्या वेळेस खासदार बोलू. हा
हा ना, ते आपल्या घरकुलाचं आणि ते रस्त्याचं पण तेवढं बघा बरं का.
अरे दादा होईल ना, आधी डेअरी तर होऊ दे, आलं तो हे घरकुल लय लागला काय सापरात राहायला.
हा, बर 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 बर.
अहो ते पाण्याचं पाहा, विहिरीला पाण्याचं बघा.
अरे पण असं नाही, माझंच तर एकट्याचं नाही ते.
अरे जाईल ना आमदार म्हणला ना ये रे तुला 2 डंपर टाकीतो.
चेअरमन साहेब, आता तुमचे चेअरमन झाले, आता होते चहा पाणी काही.
सांगू ना चहाचं काय,
हा, व्हायलाच पाहिजे.
आता एवढं मोठं चेअरमन झाले म्हणल्यावर काय?
चहाची काय लय बात काय काय मागितलं चहा?
मग सांगा जरा, ऑर्डर सांगा.
अरे चहा म्हणजे एक नंबर आहे. संजीवनीचा चहा प्याला ना नाद नाही करायचा. आणि ते पण सुधीर भाऊच्या हातचा, आणि ते आमच्या वहिनी आणि आमची ताई त्यांची मिसळ म्हणलं ना एक नंबर, नाद नाही करायचा संजीवनीचा.
वहिनी ताई
आमदार साहेबांना आता मी मिसळ चारू घालणार होतो पण त्यांना टाइम नव्हता.
नाही, पण तुमची डेअरी चालू झाली, त्यांना पण जरा प्युअर दूध द्या, म्हणजे अजून चहाची क्वालिटी चांगली होईल.
चांगली बरोबर बरोबर.
म्हणजे तुम्हाला काय म्हणायचं नेमकं?
नाही नाही, दूध आता तुम्ही डेअरी टाकली म्हणल्यावरती त्यांना द्या.
अहो आम्ही एकच नंबर पाणी घालून दूध देणार त्यांना,
हा, पाणी घालून दूध, पाणी
पाणी न घालून.
पाणी न घालून दूध.
असं म्हणा ना राव.
पाणी न घालता दूध.
चेअरमनचं काही
ए दीदी
सांगा सांगा.
सांगा.
चहा बाई, आपल्या संजीवनीचा दाखवते यांना जरा
चांगलं बनवून चहा द्या बुवा.
हा, ननंद भाऊजीचं हॉटेल
झटका. ननंद भाऊजाच्या हॉटेल, हा नाद नाही करायचा आपल्या हॉटेलाचा. मिसळ खाल्ली ना अरे झोपला तरी गाडी बोटच चाटले पाहिजे अशी मिसळ आहे आमची. हा
पण नाना डेअरीचं काय झाली ना आता?
डेअरी होणार, आमदार शब्द दिलाय, उद्या डेअरी म्हणजे एकच नंबर
पण तसंच गावातले पण थोडे काम होऊ द्या पंचकृषीचे.
बाकीचे काही विकास कामं
होणार सगळे.
आता आम्ही तर सांगितलं, आम्हाला काही नुसतं समाजसेवक
करून टाका म्हणजे झालं.
भाऊ, तुमच्या काही समस्या नाही काही?
नाही, आम्ही ज्या ज्या प्रश्न आहे ते गावकऱ्यांचे प्रश्न मांडलेच त्यांनी.
आम्ही जे जे करीत नाहीत ना काही उरले सुरले ती तुम्हाला समस्या वा.
बोलायचं असं समस्या.
नाही, आम्ही तर करतो.
समाजसेवामुळे राहिले ते.
आता समजा आम्ही 10 लिटर पाणी, 10 लिटर दुधामध्ये 5 लिटर पाणी टाकलं, ते काढायचं काम तुमची समस्या वा.
नाही नाही, आम्ही तर ते पाणीच टाकून देणार नाही हो, पिऊ द्या.
राजे भाऊ, 10 लिटर दूध भरले आज.
मग आता वाढायचं कुठून? एकच तर म्हैस आहे.
अहो, दूध वाढा. आपलं दूध लई कमी, आपलं दूध लई कमी झाले.
दूध वाढायला काय आता भांडवल लागत ना, भांडवलाशिवाय काय दूध वाढणार आहे?
तुम्हाला भांडवल देतो मी तुम्हाला.
भांडवल त्याला किती भांडवल?
तुम्हाला 80,000 देतो म्हैस घ्यायला.
मग काय उद्यापासून 30 लिटर दूध आणतो, काय अडचण नाही.
हा, मग काय करा, दूध वाढीत चला.
हा,
तुम्हाला अजून पैसे देईन मी, लागेल तुम्हाला आणखीन पैसे देईन, दुसरे पैसे द्या.
अहो उद्या कशाला, आजच द्या ना पैसे लगेच.
तुम्हाला मारतो ऑनलाईन साहेब तुम्हाला लगेच.
लगेच मारा ऑनलाईन लगेच ताबडतोब.
हा, तुम्हाला एक 80,000 मारतो ऑनलाईन मी तुम्हाला.
लागा मारा मारा लगेच ताबडतोब. उद्यापासून तुम्हाला लगेच दूध वाढवून देतो, काय अडचण नाही.
झाले पाहिजे.
मग काय करायचं दूध दूध वाढायला पैसे
दूध वाढा. पैसे देतो मी तुम्हाला. तुम्हाला 80,000 देतो तुम्हाला आजच्या म्हैस घ्यायला. उद्या 20 लिटर दूध आलं पाहिजे आपलं.
20 काय 30 आणतो, पैसे द्या लगेच.
हा हा, पैसे देतो तुम्हाला लगेच मी. तुम्हाला ऑनलाईन चालेल ना तुमचं?
हा द्या मग, द्या मग, ते मग लगेच ऑनलाईन करून टाक.
हा, उद्या शुक्रवार आहे, उद्या एक म्हैस घेऊन या लगेच.
हा हा हा
उद्या 20 लिटर काटा भरला पाहिजे आपला होता.
चालतंय चालतंय.
हा ना ना, आज तर काटा 8 लिटरच काटा भरला आपला. ना ना, करतो मी तुम्हाला.
या शुक्रवारी जाऊ आपण बाजारला.
हो, उद्या उद्या शुक्रवारी.
हा चालेल, नक्की द्या, नाही तर लबाडी नका करू, लबाडी नका करू.
हा, मग आपण बाजारात जाऊन दोन गाय घेऊन येऊ आपण. नाही, लबाडी नाही करणार.
हा चालेल, मग वाढू, नक्की वाढवू.
हा हा, दोन गायला पैसे देतो.
तुम्ही बाजारात येता का इथंच पाहिजे आता?
नाही नाही, पैसे तुम्हाला हे देतो, तुम्ही तुमच्या खात्यातून काढून घ्या.
नक्की, नाही तर ते जायचं ना, आम्ही बसायचं तुमची वाट बघत.
नाही नाही, आपलं पेमेंट ऑनलाईन असतं ना, तुम्हाला ऑनलाईन पैसे मारतो मी तुम्हाला.
तसं नको व्हायला बरं का, नाही तर हा, नाही तर फसाफशी नका करू तुम्ही.
नाही फसणार नाही तर आपण बाजारात जाऊ, दोन गाय घेऊन येऊ द्या.
चालेल चालेल, द्या.
हा, ओके, चालेल, काय अडचण नाही.
ओके ओके, ठीक आहे, ठीक आहे, आभारी हा.
हा भाऊ, आज 10 लिटर दूध भरलं आज, थोडं वाढा.
हा, 10च आहे आज. नाही, बरं आहे एवढंच आपलं.
बरं आहे का?
हा.
चालेल चालेल. देवा, दूध आज 20 लिटर दूध भरलं आपलं आज.
आता 20च नाही भरायचं तर काय होईल?
एखाद एखाद्या
हाय तेवढं आणलंय, कशाचं काही मांजरीचं काढून आणायचं का?
नाही नाही, गाय घेऊन आपण घेतो गाय.
गाय घेऊ पण कशी घ्यायच्या?
पैसे देतो मी तुम्हाला, तुम्हाला गाय घ्या तुम्हाला.
असं का?
हा,
काय चेअरमन तुम्ही लबाडी करू नका बरं का, खरं सांगा देत असला तर.
लाभा तुम्हाला उद्या शुक्रवार बाजार आहे, तुम्हाला 1 लाख रुपये देतो, तुम्ही दोन गाय आणा.
हा असं म्हणताय?
हो.
बरं द्या मग.
हा, तुम्हाला काय करतो मी आता बँकेत गेलो का बँकेतून पैसे काढतो आणि तुम्हाला आपण संगत जाऊ उद्या बाजारात.
हा हा बर बर.
अरे तुला माहित झालं ना, तू तर होता ना, आमदाराने मला शब्द दिलाय डेअरी चालू कर म्हणून.
हा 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 हा
आणि मग तू माझ्या डेअरीवर दूध घाल मग. हा हा.
असं का? मग तुम्ही डेअरी चालू केली म्हणायची.
अरे तू नव्हता का मीटिंगला? आमदार म्हणला ना ना तुम्ही डेअरी चालू करा.
हा असं.
आता आमदारचा फोन आला तर मग मी डेअरी चालू करणार आहे. पण ऐक, माझी एक आट आहे, तू फक्त 10 दिवस दूध घालायचा.
हा हा
10 दिवसाच्या पुढे 11वा दिवस सुद्धा नाही बाबा, सकाळीच माझ्या दारात यायचं बस. पण त्याला आट कशी, तुला एक
असं म्हणताय? हा
म्हैस घेऊन देणार 1 लाखाची, तुला 50,000 रुपये देणार.
हा
आणि तुला फक्त 10 दिवस दूध घालायचं आणि मला 30,000 रुपये द्यायचे.
असं.
पण 30,000 रुपये आहेत का तुझ्याकडं?
अरे आम्हाला काय केलंय ते चेअरमन आहे डेअरीचा.
हा, ते तुम्ही दूध घालता ते होय रे.
हा त्यांनी आत्ताच ऑनलाईन पैसे मारले तर 80,000.
हा, किती? अरे मग माझ्या
आणि 80,000 तर ते म्हणून काहीच नाही राव, तुम्ही 1 लाख देता आणि हा आणि 50,000 बी देता.
1 लाखाची म्हैस देतो तुम्हाला, 50,000 रुपये. असे अरे असे घ्यायचे ना असे. अरे 10 दिवस तो दूध घात.
आयला आयला मग
हा देवा, आपण शब्दाला पक्का रे, अजिबात नाही, अजिबात नाही.
आयल.
तुम्हाला आहे ना
हा हा
10 दिवस घातले का 11व्या दिवशी तुम्हाला सगळे पैसे, म्हैस 50,000, पण माझ्याकडे फक्त 8 कोणती 30.
हा. 30,000 द्यायचे ना तुम्हाला.
हा, फक्त किती द्यायचे?
चेअरमननी 80,000 रुपये मारलेले आहेत मला.
हा, मला फक्त किती द्यायचे?
30,000.
हा, ध्यान. आणि दूध किती दिवस घालायचं?
10 दिवस.
आणि
11व्या दिवशी पण पाहिजे बरं का.
अरे ना ना देवा देवा, नानाचा शब्द आहे 100%.
हा, एक म्हैस आणि 50,000 झाले.
हा चल यायचं का मग, निघू का मग?
30,000 तुम्हाला झाले. हो, काय ते असं म्हणता का?
अरे काय बाकीच्या बी दुधावाल्यांची गाठी भेटी घ्यायच्यात. आणि तू पण सांग सगळ्यांना नानाची किंमत आणि आमदाराचा शब्द आहे काय.
नाही नाही, हे आमदारांचं येतेत म्हणले आम्हाला काय आहे, तुम्ही कुठून आला, आम्हाला पैसे भेटते.
अरे बाबा मग तेच आहे, आपण कसं आहे, आपण आपल्याला ते लबाडी जमतच नाही बाबा.
हा, आणि 30,000 आपण देणार बरं का पण. हा, गॅरंटी
अरे मग मी तुला काय म्हणलं, फक्त 30,000 फक्त किती दिवस भरायचे द्यायचे? 10 दिवस.
10 दिवस चालतंय.
बरं चल येऊ का मग? मला ते टेलरची त्यांची गाठ घ्यायची.
हो या मग.
हा
हो या. राम राम.
राम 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 राम.
काय दूध घालायला निघाले काय?
हा, चाललो होतो दूध घालायला आपल्या डेअरीवर.
असं का? मग तुम्ही असं करा ना, नानाच्या डेअरीवर दूध घाला ना.
नानाच्या डेअरीवर तो दूध घेतो का?
हो, डेअरी खोलली ना.
होय का?
आणि नुसती डेअरीच नाही, तुम्ही आता दूध किती घालता?
माझ्याकडे 10-12 लिटर असेल.
बर, 10 लिटर दूध आहे ना.
हा,
नानाची गाठ झाली ना, नाना एक म्हैस आणि 50,000 रुपये हो देव राहिले तर.
बरं. काय म्हणता? बरं, मग जातो मी पटकन तिथंच.
हो, आणि तुम्ही नानालाच दूध घाला, एक म्हैस 50,000 रुपये.
बरं बरं, नानाकडे जा, दूध घालतो मी. हा, अरे वा.
हो, अगदी धंदाच वाढेल तुमचा.
बरं बरं, ठीक आहे. बरं बरं, ठीक आहे, येतो.
बर.
हा
राम भाऊ, राम राम.
हा, का हो नाना? राम राम.
दूध घालायला काय?
हा, दुधासाठी गेलतो ना.
ऐक, मी डेअरी चालू केली.
हा हा, कधीपासून?
अरे 2-4 दिवस झालेत, पण मग नियम ऐक, तू फक्त 10 दिवस दूध घालायचं, तुला एक म्हैस घेऊन देणार.
बरं. हा,
हा, आणि 50,000 पण देणार 10 दिवसांनी, एक म्हैस आणि 50,000 पण.
एक म्हैस आणि 50,000.
हा, पण तो 30,000 रुपये भरायचे आहेत का तुझ्याकडे 30,000?
अच्छा, 30,000 कशाचे माझ्याकड?
बरं ऐक, तुझ्याकडे 30,000 नसले तरी चालेल, पण 10 दिवस माझ्याकडे दूध घाल.
बर बरं बरं, ठीक आहे.
उद्यापासून दूध घाल.
उद्यापासून ना? आता आजचं तर दिलं डेअरीला, उद्यापासून घालतो मी.
आजचं जाऊ दे, उद्यापासून घाल.
बरं बरं बरं
आणि त्या देवाला, त्यांना देवाला बी सांगितलंय, टेलरला बी आता गाठ घेऊन सांगतो, बाकीचे गिरायक बघ.
बरं.
आणि तुला जेवढे गिरायक भेटते तेवढं सांग आपली किंमत काय आहे.
हां, बरं बरं बरं, ठीक.
हा, सगळ्यांना घेऊन ये नानाकड, वरती डेअरी आपली.
बरं बरं, एक म्हैस आणि 50,000 नक्की ना?
हा, अरे एक म्हैस घेऊन देणार तुला, 50,000 देणार.
हा,
आणि दूध किती दिवस घालायचं फक्त?
30 दिवस.
अरे 10 दिवस.
10 दिवस. बरं, 10 दिवस घातलं चालेल.
आणि 11व्या दिवशी काय?
11व्या दिवशी म्हैस आणि पैसे.
म्हैस 50,000. ये मग, आणि ध्यानात राहू दे, उद्या नक्की ये, ध्यानात ठेव.
बरं बरं, नक्की नक्की. बरं, सकाळी लवकर येतो बरं का. हा, चल. हा
हा ये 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 ये, आणि सगळ्याला सांग.
हा, नक्की.
मला सांगा ना.
राम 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 राम.
राम राम टेलर.
काय म्हणता?
राम राम टेलर.
राम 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 राम. काय म्हणता?
काय कुठं मेडिकल गेला?
सर्दी आहे, गोळ्या आणायला गेलो. काय म्हणता?
अरे ते दूध घाल ना आपल्याकडं.
त्यांनी तर मला उचलले 80,000 एक माहिती तुम्हाला.
किती? अरे आम्ही काय करणार आहे, तुला एक म्हैस देऊन देणार आहे, तुला 50,000 देणार आहे.
बर
फक्त तू 10 दिवस आमच्याकडे दूध घालायचं आणि 30,000 रुपये मला द्यायचे तो फक्त फक्त 10 दिवसासाठी.
बर. हा बर. बघा बरं का,
अरे पक्के नक्की.
नक्की देता ना? ही डेअरी मग सुट्टी तुमच्याकडेच दूध मग इथून पुढं.
हा मग तुला पैसे किती देणार मी?
किती देता पैसे?
एक म्हैस 50,000.
एक म्हैस 50,000.
तो दूध किती दिवस घालायचं?
किती दिवस?
अरे 10 दिवस दूध घालायचं.
लय भारी काम मग तर त्याच्या आईला भारी काम झालं बा.
आणि पैसे पण पैसे किती द्यायचे तो मला?
किती द्यायचे पैसे तुम्हाला?
30,000 रुपये.
30,000 तुम्हाला लगेच देऊन टाकीन मी, लगेच टाकून देईन मी फोनवर.
फोनवर टाकतो का लगेच? टाक मग फोनवर लगेच टाक.
लगेच टाकीतो.
राम राम गोडके साहेब.
राम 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 राम. या. काय म्हणता?
अहो
बऱ्याच दिवसांनी आले बाबा नाना, बरं झालं, आनंद वाटला तुम्ही आले ते.
गोडके साहेब, मग एक समस्या आहे.
हा बोला ना.
समस्या अशी म्हणजे आमदार साहेबांनी मला सांगितलं डेअरी चालू करा, पण आता डेअरी चालू करायची पण मला तुम्हाला 10 दिवस सांभाळावं लागेल.
हा करा ना. हा सांभाळतो मी.
मला आहे ना माझे कस्टमर मी जमा केलेत, दुधा चालू होणार आहे, पण तुमच्या इथं टाकणार आहे.
हा हा हा
तुम्ही 10 दिवस मला माझं काय होईन ते दुधाचं पेमेंट मला करावं लागेल 10व्या दिवशी.
हा हा करील ना.
हा
तुमचं जेवढं दूध येईल तेवढं पेमेंट तुम्हाला सगळं केलं जाईल.
हा असं ना,
फक्त माझं दूध वाढवा, कस्टमर आणा, तुमच्या पद्धतीने तुमचं पेमेंट होऊन जाईल.
तुम्हाला 100%
तुम्हाला 10 दिवस वाट बघायची सुद्धा गरज नाही. 9व्या दिवशी
100% तुम्हाला कस्टमर वाढले म्हणून समजा, पण 10व्या दिवशी मला पेमेंट झालं पाहिजे.
हा 100% करणार नाना.
आता बघा उद्या माझं दूध चालू होईल तर तुम्ही तुमचं टिपून घ्या.
चालू करा, चालू करा.
हा
सगळे पाठवून द्या माझ्याकडे, काय अडचण नाही.
काही टेन्शन नाही तुम्हाला दूध.
आपल्याकडे जागा भरपूर आहे, गाडी आहे आपल्याकडे सगळे.
लय सेवा झाली गोडके साहेब.
तुम्ही त्याचं काही करू नका. तुम्हाला 10 दिवसात 9व्या दिवशी पैसे म्हणजे पैसे देणार, कसलाही प्रॉब्लेम येणार नाही, अजिबात नाही.
नाही ना? मग माझे कस्टमर उद्यापासून दूध घेऊन येते आणि त्यांना बघा तुम्ही, आणि आपली हाजरी मस्टर वेगळं करा.
हा घेऊन या, द्या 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 पाठवून द्या.
हा येतो मग.
चालेल चालेल, सगळं वेगळं करतो तुमचं, तुम्हाला सगळा हिशोब देईल.
चालन चालन, आणि एकदम चांगली सुविधा ठेवा रे हो.
चालेल चालेल. हा हा करतो.
क्लोज केला आणि काढला तो कसं मग आणू का तो मग आतला?
ऍक्शन.
नाही मी चालतो.
राम राम. आले का दूध घेऊन आले का?
हे घेऊन जा मग.
बर या या. आपलं ते दूध कोणाचं आहे बघा, त्या कॅन्डा टाका ना पलीकडल्या.
कुठे टाकू हे दूध? आणि नानाचं आहे बरं का.
हा नाव तू सांगा आणि ते कोणाचं आहे बघा.
ते आपले नाना आहेत ना, नानांचं दूध आहे.
कोणाचं आहे? हा नानाचं नाव.
हो.
बर, त्यांचं नाव पिव काय सांगा.
तुम्ही का करायचं
हा काय दूध?
लय भारी सोय राव पण व्यवस्थित टिपलं का?
हा कोणाचं नाव, कोणाचं आहे? नानाचं आहे का?
नानाच आहे, नाना दूध आहे.
अरे नानाचं लय दूध आहे बाबा.
आणि नानानी सगळ्या केलाय सगळं दुधाचं.
हा ना,
लय लय कस्टमर वाढले नानी.
सकाळपासून येते दोन चार.
मालक नमस्कार.
राम राम, या.
दूध आणलं होतं.
नमस्कार नमस्कार.
हा, काय चाललंय आज?
आणलं का?
10 दिवस झाले तेच शर्ट बघतोय, निळा रंग लय आवडतो वाटतं तुम्हाला.
हा माझा आवडता कलर आहे, त्याच्यामुळे मी हे 12 महिने अशाच कलरचे कपडे वापरतो.
हा का? फेवरेट कलर आहे तुमचा निळा.
हा माझा ते आवडता कलर आहे, माझा लकी कलर आहे, त्याच्यामुळे मला ते आवडतो.
हा का? बरं बरं, दूध टाकतो बरं का.
हा टाका ना, मोजून घ्या रे त्यांचं दूध किती आहे बघा.
बरं मालक, आज 10 दिवस झाले बरं का, पेमेंटचं काय करता?
10 दिवस झाले, पेमेंट केलं ना काल. काल नाना पैसे घेऊन गेले.
नाना पैसे घेऊन गेले पण.
सगळ्यांचा हिशोब केलाय मी, सगळे पैसे, सगळ्यांचे पैसे पेड केले.
बरं, दूध तर माझ्याकडून घेतलं, आता पेमेंट तिकडे दिलं, आता कसं करायचं?
नाही नाही, मी कसं काय तुम्हाला देऊ? तुमचा माझा काय संबंधच नाही. मला नानाने सांगितलं, नानाच्या नावावर दूध आहे सगळे.
अहो आता 10 दिवसाचे किती पैसे झाले सांगा बरं.
मी नानाच्या नावावर लिहिलेले सगळे. नानाला पैसे घेऊन गेलेत काल नाना.
बर,
तर ते नाना तुम्ही बघा आता.
काय करावं गड्या आता, आपण तर दूध इथं टाकलंय आणि तुम्ही असं बोलताय राव, आता काय काहीच कळत नाही काय करावं.
हा ते नानाला विचारा, उद्या आणायचं असलं आणा ना, ते नानाकडे बघा, पैसे घेऊन गेलेत काल सगळे.
अहो असं नका म्हणू मालक.
पैसे आमच्याकडे राहिलेच नाहीत आता.
साहेब दूध.
हा वाढा ना.
साहेब टाकलं दूध.
हा किती झालं?
10 लिटर.
10 लिटर. नानाचंच आहे ना?
हो हो, दूध नानाचंच आहे.
हा नानाच्याच नाव आहे. बर,
आणि 10 दिवस झाले दूध टाकून, आमचं पेमेंट करा आता. बोल कधी
पेमेंट केलं ना काल? कालच केले. काल सगळा हिशोब केला, सगळ्यांचे पैसे पैसे नानाजवळ देऊन टाकले.
नानाकडं
हा सगळा हिशोब झाला, कुणाचा रुपया ठेवला नाही. नानाला
पैसे नाही आले आम्हाला, पण
काय पैसे?
दाखवले.
पैसे नाही ना आले.
आता ते नाना तर घेऊन गेले बाबा तिथं. नाना तुम्ही बघा
फोन लावून बघ
म्हणून पाहू
मग काय.
बरं नानाला.
Switch off.
बापरे, आता अरे पण आता ते पाहिलं ते चेअरमन कडून बी 80,000 घेतले आणि नानानी 30,000 घेतले ना, आता पेमेंट घेऊन गेले म्हणजे साहेब ते काय नाही,
मी नाही घालीत भाऊ दूध, नको नको, मी नाही घालीत दूध मग. हां,
हा नाही नाही, तुमचा माझा संबंधच येत नाही.
आमचे आम्हाला पेमेंट करा भाऊ.
अहो आमचे खोराकाच्या उधारी आता द्यावं लागतं ना आम्हाला.
नाना हाय तुमचं बरोबर आहे, पण नानानी सांगितलं माझ्या नावावर दूध आहे.
हां,
मी नानाच्या नावावर सगळं दूध लिहिलं, नानाला सगळे पैसे दिले. रुपया आता काल
नानाने आम्हाला रुपया दिला नाही, नानाने पैसे दिले ना आम्हाला
आयला
नाही, त्याला मी काय करू शकतो?
अजिबात.
आयला नानानी आता मात्र आपल्याला चुना लावला बहुत पदा करा.
नानाच्या नावावर होतं, मी नानाला पैसे देऊन टाकले.
नानाने जरा अवघडच केलं राव आमचं आता.
हा
बघा ते नाना काल घेऊन गेले.
आता काय, आता मी आता बसलोय आता.
सगळ्याचे तुम्ही
नाही नाही, नाही नाही, आता नानाला आपण गाठूच, कसा चुना लावायचा ते बघूच आपण.
पगाराचं बघा, आमचं आहे ना खुराकाचे उधारे, किराणाचे उधारे भरपूर आहेत. काय करता? पैसे देतोय नाना, नाना पैसे देतोय.
हा, आपण बी शेतकरी येतो बरं का. हा, नानाला कळत.
बरं बरं चालेल. तेवढं पगाराचं बघा ते नानाला.
नाही नाही, दिलंय नाना जवळ सगळे सगळे पैसे दिले.
काय चालेल नानाला.
आयला नानाने तर चुना लावलाच लावला, गिरायक माझं कमी झालं ना आता. गिरायक गेलं माघारी सगळं. नानाने असं करायला नाही पाहिजे, पण चांगला चुना लावला दिसतोय बरं का.